अलख निरंजन आदेश. मित्रांनो, नाथ संप्रदाय म्हणजे फक्त परंपरा नाही, तर तो योग, ध्यान, अध्यात्माचा हजारो वर्षांचा दिव्य मार्ग आहे. आणि या मार्गात काही निवडक व्यक्तींना नाथ महाराजांचे वारे येतात, म्हणजेच त्यांच्या अंगावर दैवी शक्ती प्रकट होते. पण हा अनुभव सामान्य नाही, त्यामागे कठोर साधना, नियम आणि महान गुरुकृपा लागते. नाथ संप्रदायाची स्थापना आदिनाथ म्हणजे भगवान शंकर यांच्या कृपेने झाली. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, गहिनीनाथ यासारख्या अद्वितीय योगींनी या परंपरेचा दिवा सदैव तेजस्वी ठेवला. नाथ संप्रदायाचे ब्रीदवाक्य अलख निरंजन म्हणजेच निराकार, अदृश्य पण सर्वत्र व्यापलेली परमशक्ती. सामान्य भाषेत सांगायचे तर वारे येणे म्हणजे देवाची विशेष शक्ती शरीरातून प्रकट होणे. नाथ महाराजांचे वारे आले म्हणजेच नाथ परंपरेची दैवी ऊर्जा त्या व्यक्तीवर अवतरते. ही अवस्था मिळते साधना, नियम, गुरुची कृपा आणि अत्यंत शुद्ध मनाने ही अवस्था मिळते. तर वारे आलेल्या व्यक्तीने पाळायचे असलेले जे नियम आहेत ते नियम मध्ये सत्यपालन म्हणजे खोटं फसवणूक यापासून लांब राहणे, मंत्र जप, ध्यान, योग, गुरुसेवा नियमित करणे, सात्विक आहार, मांस, मद्य, नशा पूर्ण टाळणे, व्रत नियम, गुरु सांगतील ते नियम पाळणे, गुरुसेवा, गुरूंची आज्ञा हेच धर्म, सदाचार, राग, मत्सर, लोभ दूर ठेवणे, पौर्णिमा, शिवरात्र, दत्त जयंती इत्यादी दिवशी विशेष साधना करणे, अनुभवाचा गर्व नाही, कुठेही ढोल नाही, संसारिक मोह कमी करणे, सेवा व दान, समाज हितासाठी कार्य करणे. तर मित्रांनो, आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलचा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला व्हिडिओ बनवण्यास अजून प्रोत्साहन मिळते. मग त्यापुढे साधना, नाथ साधना नेहमी गुरुच्या मार्गदर्शनाखाली करायची. मुख्य मंत्र अलख निरंजन आणि आदेश. प्रत्येक साधकाने मन, वचन, कर्म शुद्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. वारे आले तरीही अहंकार शून्य ठेवणे हेच सर्वात मोठे लक्षण. तर वारे आलेल्या व्यक्तीची 7 मुख्य लक्षणे आहेत. डोळ्यात तेज असते, बोलण्यात शांतता आणि प्रभाव असतो, इतरांच्या दुःखांकडे आपोआप ओढतात, अचानक भजन, नामस्मरण, ध्यानात तल्लीन होत आहे. दैवी शक्तीमुळे इतरांना शांती व धैर्य मिळते. कधी अंगावर रोमांच, थरथर कंप होणे येणे, कंपोळे, डोळ्यात पाणी, दैवी अनुभूतीचे चिन्ह दिसतात. ही सर्व लक्षणे दिसतात तेव्हा समजायचे की नाथ महाराजांचे वारे त्या व्यक्तीवर आले आहे. नाथ महाराजांचे वारे येणे हा भाग्याचा प्रसंग आहे, तो दैवी अनुभव आहे. ही देणगी स्वतःसाठी नसते, तर ही समाजहितासाठी वापरायची असते. गुरूंचे आदेश, साधना आणि नियम पाळले तर नाथांची कृपा नक्कीच प्राप्त होते. जर हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अलख निरंजन आदेश.